आजच्या या धावपळीच्या युगामध्ये हं, पैसा कमवणं हे महत्वाचं आहे का स्वास्थ्य टिकवणं हे महत्वाचं आहे? पण हल्ली फक्त इन्कमच्या मागे पळत असताना आपल्या आरोग्यावरती त्याचा काय परिणाम होतोय आणि परिणाम झाल्यावरती आपण ॲलोपॅथिकच्या तात्विक आराम देणाऱ्या गोळ्या खातोय आणि ह्या गोळ्या खाऊन खूप असे भयंकर साईड इफेक्ट तयार होत आहे, साईड इफेक्ट होत आहे. एक आजार बरा होतो, दुसरा उद्भवतो, तिसरा येतो आणि माणसाला घेऊन जातो. आजची ही कंडिशन आपली आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये, तालुक्यात, गावात, घरात परिस्थिती आहे. तुम्ही रिअलाइज करा, चौकशी करा आणि हे घडतंय यावरतीच आपण व्हिडिओ कंटिन्यू करणार आहोत. तर ॲलोपॅथिकचे साईड इफेक्ट याला ऑप्शन काय आणि कशा पद्धतीने आपण एक निरोगी तंदुरुस्त आरोग्य ठेवू शकतो, तर आपल्या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत. चॅनलवरती जर पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला शंभर टक्के आवडणार आवडणार आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करत चला. किमान आपल्या नातेवाईक, मित्र मंडळी, व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्ही शेअर करा. त्याच्यासाठी काही पैसे कुठं लागणार नाही, चार्ज वगैरे लागणार नाही, पण किमान तुमच्या एक पाच मिनिटाच्या वेळाने कोणाच तरी आयुष्य बदलू शकतो, मृत्यूच्या दाढेमधून तो बाहेर येऊ शकतो. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शन मध्ये पण काही बरेचसे व्हिडिओ दिलेले आहे आणि एक चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांचा व्हिडिओ दिलेला आहे. मी जे साईड इफेक्ट सांगणार आहे याचं कंपॅरिझन करा, त्यांनी काय सांगितलेलं आहे. हम्म तर महत्वाचं, आज शुगर जर म्हटली तर घराघरामध्ये, गावागावामध्ये, तालुक्यात, जिल्ह्यात, देशात, राज्यात सगळीकडे सापडते. याच्यासाठी आपण शुगरच्या बऱ्याचशा कंपन्यांच्या गोळ्या घेतो. त्याचे खूप सगळे साईड इफेक्ट आहे. महत्वाचे तुम्हाला काही साईड इफेक्ट मी सांगतोय. थकवा, हम्म पहिली गोष्ट थकवा जाणवणे, रोग प्रतिकारक क्षमती क्षमता कमी होणे, हं डोळ्यांना अंधारी येणे, अनेकांच्या तर किडन्या फेल झालेल्या आहे, किडन्या फेल होणे कंटिन्यू गोळ्या खाल्ल्यामुळे, हं शरीरातील ब्लड हीट होतं, हीट झाल्यामुळे पित्ताचा त्रास वाढला जातो, हम्म पायाला धग चालू होते, लघवीचा त्रास सुरू होतो, सेक्स प्रॉब्लेम प्रॉब्लेम तयार होतात. हं असे असंख्य गोष्टी आहेत की हे साईड इफेक्ट आपल्याला फक्त तात्विक आपण आजारातून बाहेर येण्यासाठी ॲलोपॅथिकच्या गोळ्या घेतो आणि याचे भयंकर असे साईड इफेक्ट दिलेले आहे. हे साईड इफेक्ट होऊ नये याच्यासाठी काय उपाय आहे, पर्याय काय आहे? हम्म? आणि आज आपण जे गोळ्या घेतो याचे साईड इफेक्ट आहे का? हम्म? हेच लोकांना माहित नाही. अनेक लोक एखादी गोष्ट घेण्यासाठी याचे काही साईड इफेक्ट आहे का? नाही. तर महत्वाचा मुद्दा, आपण ज्या गोष्टीवरती बोलणार आहोत या सर्व प्रॉब्लेम मधून तुम्हाला बिना साईड इफेक्ट बाहेर काढणार ते म्हणजे स्पिरुलिना. डिस्क्रिप्शन मध्ये काही व्हिडिओ दिलेले आहे, त्याच्यामध्ये बरीचशी माहिती उपलब्ध आहे. तुम्ही सर्च करू शकता स्पिरुलिना बेनिफिट, शुगरचे साईड इफेक्ट, ज्या गोळ्या खाताय तुम्ही त्या गोळीचे काही साईड इफेक्ट आहे का, ह्या सगळ्या गोष्टी पडताळणी करा. तुम्ही स्वतः खात्री करा, मी सांगतोय म्हणून नाही. आणि एक सुपरफूड ज्याला NASA, W H, UNO, F A O यांनी मान्यता दिलेली आहे, the strongest superfood on the earth, म्हणजे पृथ्वीवरील सगळ्यात शक्तिशाली अन्न जर म्हटलं तर ते अन्न आहे स्पिरुलिना. आज असंख्य गोळ्यांमध्ये याचा वापर होतो, पण डायरेक्टली याच्या गोळ्या खाल्ल्या जातात, ज्याच्यापासून शुगरचा कायमस्वरूपी नायनाट होतो बिना साईड इफेक्ट. हे पाण्यात तयार होणार आहे. याचे व्हिडिओ पण आपण दिलेले आहे आणि युट्यूब गुगलला बरीचशी माहिती तुम्हाला उपलब्ध होईल. कुठलाही साईड इफेक्ट नाही. शुगर तुमची कायमची जाणार, मग ती पाचशे असू द्या, ऐंशी ते एकशे वीस अशी शुगर मेंटेन पाहिजे. इन्सुलिनचं प्रमाण कमी जादा झालं, ते वाढलं, शुगर वाढली, ग्लुकोजचं प्रमाण वाढलं, शुगर कमी झाली. या सगळ्या गोष्टी तुम्ही ध्यानात घ्या आणि एक निरोगी सदृढ आयुष्य जर तुम्हाला जगायचं असेल तर स्पिरुलिना हे तुमच्या कामाचं आहे. फक्त शुगरसाठीच नाही तर तुमच्या शरीरामध्ये या डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत जे काही प्रॉब्लेम असतील, विषारी घटक तुमच्या शरीरात असतील, पेस्टिसाइड वापरून फळेभाज्या खाऊन जे काही शरीरात गेलेले हे सगळं बाहेर काढायचं काम स्पिरुलिना करतं. लक्षात घ्या. मग तुम्हाला कॅन्सर असू द्या, कॅन्सरच्या पेशींना सुद्धा बाहेर काढायचं काम स्पिरुलिना करते. म्हणजे स्पिरुलिनामध्ये जो फायकोसायनिन नावाचा घटक आहे हा कॅन्सरवरती काम करतो, त्या पेशींना मारतो, शरीराबाहेर काढतो, म्हणून कॅन्सरवरती सुद्धा हे चालतं. बीपीची गोळी असेल, शुगर असेल, हं अशा असंख्य गोष्टी आहे की ज्यांना काही ना काही गोळ्या चालू आहे, या गोळ्या कायमच्या बंद होणार स्पिरुलिना जर तुम्ही तुमच्या आहारात घेतला. तीन ग्रॅम शरीराला पोहोचण्यासाठी आपल्याला चार ते पाच ग्रॅम फूडची म्हणजेच अन्नाची गरज असते आणि जे आपण अन्न खातो त्याच्यातून पाच ग्रॅम शरीराला मिळालं तर शरीर तंदुरुस्त, अगर नाही मिळालं तर मिळतच नाही. मुळात आपण जे खातोय त्याच्यात पौष्टिकता राहिलेली नाही, म्हणून आपल्याला स्पिरुलिना घेण्याची खूप गरज आहे. शरीरातील विषारी घटक कोले बॅड कोलेस्ट्रॉल, जे काही खराब गोष्टी आहेत ते सगळं बाहेर काढायचं काम स्पिरुलिना देते. तुम्हाला छाती ठोकून सांगतो मी, तुम्ही कुठेही चौकशी करा, डॉक्टर हे तुम्हाला कधीच सजेस्ट करणार नाही, त्याचा अवेअरनेस पण येऊ देणार नाही, लक्षात घ्या. हम्म? आणि स्वस्तातलं हो पाण्यात तयार होणं. स्पिरुलिना म्हणजे एक शेवाळ वनस्पती जे समुद्री खाडीच्या पाण्यात तयार होतं. त्याची प्रोसेस आता गोड्या पाण्यात तयार करायची टेक्निकली मेथड आलेलं आहे, ते आपण तयार करून हे तुमच्यापर्यंत ऑर्गॅनिक पद्धतीनं दिलं जातं, ऑर्गॅनिक पद्धतीने तयार होतो, लक्षात घ्या. हा, तुम्ही स्पिरुलिना बेनिफिट सर्च करू शकता. स्पिरुलिनाचे फायदे कुठल्या कुठल्या आजारासाठी चालतं हे तुम्ही सर्च करू शकता. मग एखाद्याला एच आय व्ही असेल, ॲनेमिया म्हणजेच वारंवार रक्त कमी होणे, लक्षात घ्या मित्रांनो, एक्क्याण्णव वर्षाच्या माणसाला स्पिरुलिनामुळे स्पिरुलिनाचं सेवन असल्यामुळे सतरा पॉईंट पाच रक्त आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि आम्ही स्वतः याचा यूज करतो, बऱ्याचशा पेशंटलाही दिलंय, त्यांचे रिझल्ट आम्ही घेतले. म्हणूनच आज आपल्या जीवनाची जी वाताहत होते त्याच्यावरती मी काम करतोय आणि हे सर्वांना उपलब्ध करून दिलंय. दिलेल्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही बिंदास मागवू शकता. फक्त शुगरसाठीच नाही तर तुम्ही कॅन्सरचे पेशंट असाल, कंबरदुखी असेल, एच आय व्ही, ॲनेमिया, सांधेदुखी, कंबरदुखी, कुपोषण, केस गळणे, स्त्रियांचे बरेचसे आजार असतात, त्वचेचे आजार, मुतखडा, हाडे ठिसूळ होणे, या जेवढे आजार आहे या सगळ्यांवरती रामबाण जर म्हटलं तर स्पिरुलिना काम करतं नॅचरली, लक्षात घ्या. एकदम छोट्याशा अल्प खर्चामध्ये मंथली याचा डोस येतो. नक्कीच दिलेल्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही मागवू शकता. तुम्ही कुठेही असा तुमच्यापर्यंत स्पिरुलिना पोहोचवण्याची यंत्रणा सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेच. ऑर्डर प्रमाणे तुम्हाला ते तुमच्या पत्त्यावरती पोच मिळणार, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. बरेचसे संतुष्ट ग्राहक आहे का ज्यांनी स्पिरुलिना मागवला, त्याचेवाले काही डिटेल्स आहेत ते पण व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतील. तर नक्कीच तुम्हाला मागवायचं असेल तर मला संपर्क करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.